राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, पुणे गुलटेकडी, बेंगलोर, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 10 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 105 कांदा गाड्यांची आवक आलेली होती. सुपर क्वालिटी कांदे 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांद्याचा भाव 800 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघालेला आहे. मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे 8600 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. गोल्टे कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे भारी माल 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचे काही लॉट जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर इंदोर मंडी येथे एक्स्ट्रा सुपर कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्डी 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चारटन 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पाणी लागलेला कांदा म्हणजेच भिजलेला कांदा 300 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे 29,756 गोण्यांची आवक झाली होती. 10% बेस्ट क्वालिटी कांदा 1800 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुकल साईज कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अनक्वालिटी कांदा 400 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे अनक्वालिटी कांदे हे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये, चांगल्या क्वालिटीच्या कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. मित्रांनो, एकूणच जर बाहेर राज्यातील परिस्थिती पाहिली, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद येथील, तर चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजारभाव हे तिथे चांगले सुधारलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.